आपण पाहू शकतो की नगरमध्ये चायना मांजाची सर्रास विक्री चालू आहे. आपण पाहू शकतो की ह्या गाडीवरच्या एका युवकाला आत्ता जर आपण पाहिलं तर त्याची नस नस तुटली गेलेली आहे. आपण पाहू शकतो आज पण चायना मांजावरती हा युवक मोटरसायकलवरून चालला होता आणि त्याच्या पायामध्ये हा मांजा घुसला आहे. लोक सर्व तिथं मदतीला धावलेले आहेत आणि आपण पाहू शकतो की त्याचा पाय कापल्यानंतर कसं या ठिकाणी रक्त पडलेलं आहे सगळं. काढून त्याला बांधला आणि त्याचं रक्त थांबवण्याचा प्रयत्न केला. काय काय केलं ताई तुम्ही?
दाबून धरलं म्हणजे रक्त आहे ना थांबलं असतं आणि नाही का त्याला चक्कर येत होती म्हणून थांबवलं त्याला पाय दाबून.
धन्यवाद, धन्यवाद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.